श्री गुरुदेव. आमचं चाललंय बघा कुटी करायचं. मग अशी एक वीस कवळे घास तोडलेला आहे, म्हणजे सत्तावीस कवळं झाला आहे घास. आता ती तीन टायमिंगची वैरण आहे आणि तीन टायमिंगची वैरण कशामुळं करून ठेवायला लागला? खरं तर एवढी वैरण आम्ही जास्त करत नाही कधी, पण लाईटीचं काय आता नऊला येणार रात्रीच्या, नाहीतर बाराला येणार आणि आठला जाणार असा टाईम जर असला, त्याच्यामुळे आम्ही ना जरा जास्तीच कुटी करून ठेवणार आहेत. एक तीन टायमाची कुटी करून ठेवणार आहेत. आणि आज गाईंली काही सोडलेलं नव्हतं बघा, कारण पावसानं सगळ्या गोट्यात चिकचिक झालेली शेणाच्या त्या ह्याच्यामुळं, चिखलामुळं, आणि मूर पाऊस पडल्यामुळं का सगळं म्हणजे कोट्यातनं पाणी बाहेर पडलेलं आहे. आणि इकडं जे आहे ती कोब आहे, त्याच्यामुळं आज गाई बांधूनच ठेवलेलं आहे आणि थोड्या वेळानं पाणी पाजायला सोडायच्या आणि लगेच नंतर बांधून टाक टाकायच्या. आणि एवढी मोठी कुटी करून टाकली बघा. ही वाळलेल्या वैरणीची काल जास्तीचीच करून ठेवलेली होती आणि साईडने असे ठिके लावलेत, जे की वली आणि सुकी वैरण अशी मिक्स झाली की बुरा येतो एक दोन दिवस राहिलं की, त्याच्यामुळं ना असे ठिके आडवे लावलेत. आणि खाली पण हातरून घेतले, कारण सगळी वल आहे खाली आणि त्या वलीमुळं काय होते, खराब होती वैरण, खाली ही झाली की खराब होती, त्याच्यामुळं असं सगळं हातरून करून त्याच्यावर ही कुटी टाकलेली बघा.